सर, जय भीम.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुमचं जे आज हे स्टॉल टाकला आहे तो कशाचा आहे?
हा व्यसनमुक्ती अभियानचा स्टॉल आहे. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज व्यसनमुक्ती अभियान राबवतो. त्याच्या संदर्भात यावेळेस आम्ही इथे लावतो.
या व्यसन म्हणजे सर्व प्रकारचे व्यसन.
सगळ्या प्रकारचे व्यसन, मोबाईल ॲडिक्शन पासून ते पूर्णतः पबजी गेम्स असेल, दारूपर्यंत असेल.
खूप छान, लोकांना खूप
खूप छान. म्हणजे आम्ही काय विचित्र प्रकारचे व्यसन लागलेले आहेत. बरोबर आहे. चांगला आहे.
अजून काय माहिती देऊ?
खरं म्हटलं तर हा जो आजार आहे हा मानसिक आजार आहे आणि या ठिकाणी जो स्टॉल टाकला त्या ठिकाणी आम्ही कुटुंबाने पेशंटशी कसं राहायला पाहिजे किंवा समाजाशी सुद्धा काय जबाबदारी असते पेशंट संदर्भात याची जास्तीत जास्त इथं आता आम्ही माहिती देतो. आणि त्या आजारातून बाहेर पडायचं म्हणलं तर त्या व्यक्तीला कुठं ना कुठं तरी ऍडमिशन घेणं गरजेचं असतं आणि त्याच्यानंतरच त्याच्या मेंदूवरती चांगला प्रादुर्भाव पडून किंवा त्याची काही जुनी सायकल त्याची एक तयार झालेली आहे ती ब्रेक करून आपण नवीन सायकल निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असतो.
मग तुमचा हे प्रयत्न तुम्ही जे चालू केलंय, तुमच्यापर्यंत जर को- आम्ही आला पोहोचायचं असेल तर आम्ही कोणत्या माध्यमातून पोहोचवतो? तुमचं तुमचं कुठं काय आपलं हे आहे का?
आमच्याकडे पोहोचायचं असेल तर गुगलवरती सुद्धा तुम्ही व्हीएडीएच नाव आणि वेद डी अडिक्शन टाकलं तरी पोहोचू शकता. त्याचबरोबर आपल्या निगडीमध्ये सेंटर आहे बजाज गेटच्या समोर, यमुनानगर बजाज गेट सेंटर बरोबर आपलं सेंटर आहे, सावली बंगल्याच्या खाली, वेद व्यसनमुक्ती केंद्र आणि पुनर्वसन.
दररोज चालू असते ते?
Twenty four hours.
भेटू.